शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीसाठी जोरदार तयारी. शिवसेना उपनेते पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील सर यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली सांगली सर्किट हाऊस इथं पदाधिकाऱ्यांची मीटिंग व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. त्यानंतर सांगली कुपवाड व मिरज सुभाषनगर इथं शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन करण्यात आले. यानंतर मिरजमध्ये शिवसेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. यानंतर सांगलीमध्ये प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांची जोरदार सभा झाली. यावेळी बोलताना नितीन बानुगडे पाटील म्हणाले की सांगली मिरज व कुपवाड महानगरपालिका निवडणूक ही शिवसेना सांगली जिल्हा प्रमुख पैलवान विशाल सिंग राजपूत यांच्या नेतृत्वामध्ये लढणार आणि जिंकणार असून त्या उद्देशानं संपूर्ण तयारी झाली आहे. येत्या काळात शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांची व पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा होणार आहे. यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, भगवानदास केंगार, डॉक्टर किशोर ठाणेकर, तानाजी सातपुते, महिला आघाडी जिल्हा संघटिका सुजाता इंगळे, शकीरा जमादार, तालुका प्रमुख प्रताप विचार, विश्वास कांबळे, सनी कोरे, सांगली शहर प्रमुख मयूर घोडके, रुपेश मोकाशी, सांगली मिरज शहर प्रमुख बाळासाहेब हट्टेकर, सुरेश भोसले, कुपवाड शहर प्रमुख विजय गडदे, युवासेना मिरज शहर प्रमुख पैलवान कुबेरसिंग राजपूत, पांडू लोहार, हरिदास पडळकर, रोहन पवार, मुन्ना शेख, सलीम शेख, नितीन जाधव, सुनील ढोले, चंद्रकांत वक्रल, अब्दुल मोमीन, किरण कांबळे, ओंकार देशपांडे, विष्णू पाटील व संतोष पाटील शिवसैनिक उपस्थित होते.
यश मिळवायचं असेल तर मतदार यादी तितकीच महत्वाची, हे त्या मतदार यादीचं सगळ्यात मोठं महत्व आहे. ज्याचा मतदार यादीचा अभ्यास पक्का आहे त्याला निवडणुकीचं यशही पक्का आहे, अशी एक साधारण भावना आहे. पण ज्या पद्धतीनं मतदार याद्यांमध्ये नावं घुसडली गेली, दुबार नावं आणली गेली, ती जर संख्या बघितली तर साधारणपणे पाच पाच हजार बोगस मतदार, पाच पाच हजार दुबार नावं तुम्हाला दिसतील. प्रारूप याद्या खरं तर मागच्या काही दिवसापूर्वी आल्या, त्या तुम्हाला कदाचित मिळाल्या असतील, जिल्हा प्रमुखांनी तुमच्या सगळ्यांना त्या उपलब्ध करून दिल्या असतील. या प्रारूप मतदार याद्यांसंदर्भात जी काही नावं मतदारांची आहेत ती साधारणपणे कालची सात डिसेंबर सात डिसेंबर पर्यंत त्या मतदार यादीवर आक्षेप घ्यायला मुदत होती. निवडणूक लढणाऱ्या तुमच्यापैकी किती जणांनी त्या मतदार यादीवर आक्षेप घेतलाय? तुमच्या मतदारसंघात तुमच्या प्रभागामध्ये किती दुबार नावं आहेत, किती बोगस नावं आहेत, याच्या संदर्भात तुम्ही अभ्यास केलाय का? निवडणूक आयोगाला तशी तुम्ही माहिती दिली आहे का? आता जी नावं दुबार आहेत त्याच्याबद्दल निवडणूक, पहिली गोष्ट आहे की तुम्ही लढता हे आधी पहिलं लोकांना कळालं पाहिजे. तुमचं चिन्ह अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. लोकांनी तुम्हाला मतं का द्यावीत हा विचार तुम्ही लोकांपर्यंत मांडला पाहिजे.
आणि मग तुमची निवडणूक ही जनतेनं हातात घेतली पाहिजे. हा झाला एक भाग प्रचाराचा आणि प्रसाराचा. दुसरा भाग याच्यातला.
आहे. त्याच्यामुळे शिवसेनेची मशाल प्रत्येकाच्या बुडाला लावून पेटवायची ताकद ह्या जिल्हा कमिटी आहे.